नमस्कार, आपण पाहता TV9 Marathi. मी वैभव कुलकर्णी आपलं स्वागत करतो. बघा पहिले महत्त्वाची बातमी सुरुवात करतोय मोठ्या बातमीला. बीडमधनं मोठी बातमी आहे. दादासाहेब मुंडे मारहाण प्रकरणी भाजपच्या 25 कार्यकर्त्यांवरती आता गुन्हा दाखल झाला. आताची मोठी बातमी आपण बघतोय. शिवाजीनगर पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. प्रितम मुंडे यांच्या उमेदवारी अर्जावरती आक्षेप घेण्यात आलेला होता आणि त्याच्यानंतर त्या कार्यकर्त्याला भाजपच्या कार्यकर्त्यांनी बेदम मारहाण केलेली होती. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारातच ही मारहाण झालेली होती. प्रितम मुंडे यांच्या उमेदवारी अर्जावरती त्यांना हरकत घेतलेली होती आणि भाजपच्या 25 कार्यकर्त्यांनी बेदम मारहाण केली होती. दादासाहेब मुंडे असं त्या कार्यकर्त्याचं नाव होतं. मात्र त्याच्यानंतर आपण बघतोय भाजपच्या 25 कार्यकर्त्यांवरती आता गुन्हा दाखल झालाय. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारातलीच ही दृश्य आपण बघतोय, जेव्हा दादासाहेब या व्यक्तीवरती सगळेजण तुटून पडलेले होते आणि त्याच्यानंतर ही बातमी TV9 लावून धरली होती. ही मारहाणीची दृश्य आपण बघतोय जिल्हाधिकारी कार्यालयामधलीच आहेत, कार्यालयाच्या आवारातले आहेत. आणि दादासाहेब मुंडे स्वतः आपल्या सोबत आहेत. दादासाहेब, तुमच्याबरोबर काल ही सगळी मारहाण झालेली होती, न्याय मिळणार काय ना असा प्रश्न होता. सातत्याने TV9 देखील ही बातमी लावून धरलेली आहे. आज काही 25 कार्यकर्त्यांवरती भाजपच्या गुन्हा दाखल झालेला आहे, काय प्रतिक्रिया पाहिली?
तर गेल्या काही दिवसापासून सातत्यानं भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या नेत्या pankaja munde या बीड जिल्ह्यामध्ये दहशतीचं वातावरण तयार करून निवडणुकीसाठी पोषक वातावरण तयार करण्याच्या प्रक्रियेमध्ये आहेत. यापूर्वीही त्यांनी माझ्यासारख्या अनेक कार्यकर्त्यावर खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत आणि त्यांनी स्वतः त्याचा उल्लेख केलेला आहे की मी खोटे गुन्हे दाखल करून कार्यकर्त्याला सरळ करते. याचा अर्थ असा आहे की त्यांचा लोकशाहीवरचा विश्वास उडालेला आहे, त्यांना ठोकशाही अपेक्षित आहे आणि कोणत्याही स्थितीमध्ये आपल्याला निवडणूक जिंकायची असेल तर लोकांच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण, कारण मला पोलीस बंदोबस्त घेऊन जाताना सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांच्या गेटवर 400-500 लोकांचा जमा जमतो कसा 144 असताना कायदा आणि सुव्यवस्था काय झालं या जिल्ह्यामध्ये? आणि त्यासोबत जाब विचारू नाही का? मी समजा तुम्ही एखादा अर्ज भरलाय आणि त्या अर्जाचं ऑब्जेक्शन घेतलं याचं म्हणजे ही सुद्धा तुम्हाला मोकळीक दिली जात नाही, याचा अर्थ काय समजायचा?
जी दादासाहेब, हे कार्यकर्ते ज्यांनी जबर मारहाण तुमच्याबरोबर केलेली आहे, नेमके कोण आहे, तुम्ही ओळखता त्यांना?
हो, ओळखतो. युवा मोर्चाचा जिल्हाध्यक्ष आहे तो स्वतः. जो प्रमुख आरोपी आहे तो युवा मोर्चाचा जिल्हाध्यक्ष आहे. दुसरा जो आरोपी तो स्वतःला तिचा PA समजतो. तिसरा आरोपी हा भारतीय जनता पार्टीच्या तालुका अध्यक्षाचा सख्खा भाऊ आहे. हे सगळे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत.
बरं, मग तुम्ही तक्रार दाखल केल्यानंतर लगेच कारवाई केली पोलिसांनी पण?
आता ते म्हणतात आम्ही तक्रार केली, अद्याप त्यांनी कोणत्याही आरोपींना अटक केलेली नाही आणि आम्ही आज वाट बघतोय. आम्ही पोलीस प्रशासनावर आमचा विश्वास आहे अजून सुद्धा. आज जर त्या प्रक्रियेत काही झालं नाही तर उद्यापासून मी स्वतः पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बसणार आहे किंवा जोपर्यंत आरोपींना अटक होणार नाही तोपर्यंत पोलीस स्टेशन सोडणार नाहीये.
नक्कीच. पोलिसांनी तुमची काही चौकशी केली, तुमच्याकडनं काही माहिती घेतली या संदर्भातली?
हो, घेतली ना. मी त्यांना सगळं सविस्तर सांगितली, सगळी घटना सांगितली की कशा पद्धतीची ती घटना होती. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या कक्षाच्या दारामध्ये ऑन कॅमेरामध्ये त्यांची हिंमत कशी होते? आणि मला सांगा की जिथे फॉर्मची छाननी चालू आहे तिथे अनधिकृतपणे एवढे 200-300 माणसं जमा कसे होतात, त्यांना कशी परवानगी दिली जाते? याचा अर्थ काय आहे? ते सगळं ठरून आहे याचा अर्थ.
नक्कीच दादासाहेब, मात्र प्रितम मुंडे यांच्या विरोधात तुम्ही जी तक्रार दाखल केलेली होती ती मात्र निवडणूक आयोगानं फेटाळलेली आहे. मग आता पुढे तुमचं काय, पुढे काय करणार आहात?
आता आम्ही असं ठरवलं की ती मी काय एकट्याने केली नव्हती सर. याच्यात सर्वात महत्वाची गोष्ट अशी आहे की ही तक्रार मी एकट्याने केली नव्हती, अनेक लोकांनी त्या संदर्भात आक्षेप घेतला होता आणि फक्त मारहाण मात्र मला एकट्याला झाली. याचा अर्थ काय आहे की हे ठरवून सुनियोजित कट आहे हा, आणि सामूहिकपणे माझ्यावर जीव घेणं हल्ला करायचं, माझी हत्या करायची, अशा पद्धतीचं स्वरूप त्यांनी त्या सगळ्या प्रकरणात दिलं होतं. जर त्यांना आक्षेप घेतला म्हणून मला मारायचं होतं, पण त्यांनी सगळे आक्षेप घेणाऱ्याला मारायला पाहिजे होतं ना, ते दुसरे जे आपेट होते त्यांनाही मारायला पाहिजे होतं. परंतु आता आम्ही असं ठरवलेलं आहे, आम्ही जे आपेट आहे त्या प्रकरणामध्ये ते हायकोर्टात जाणार आहेत आणि आम्ही लावून धरणार आहोत हा विषय.
नक्कीच दादासाहेब, खूप धन्यवाद. आणि अर्थात इतरांनाही नाही, कोणालाच मारणं हे योग्य नाहीये, लोकशाहीसाठी अत्यंत घातक अशी गोष्ट. काय नेमका प्रकार घडलेला होता, कशी जबर मारहाण झाली होती ती आपण समोर बघतोय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.